कल्याणच्या ऐतिहासिक नगरीतील सन्माननीय कदम परिवाराला सुसंस्काराचा व जनसेवेचा अखंड वारसा लाभला आहे. सन्माननीय दत्ताशेठ कदम, अर्जुनदादा कदम यांच्या जनसेवेचा इतिहास लाभलेला हा परिवार आज खऱ्या अर्थाने जनसेवेचा दीपस्तंभ ठरला आहे. आनंदाचा क्षण म्हणजे या परिवाराचे उगवते नेतृत्व, गुणवंत शांत संयमी व्यक्तिमत्व. आजच्या शिबिराचे आयोजक कदम परिवाराचे उगवते नेतृत्व, भारतीय जनता पार्टी कल्याण शहर जुने मंडळ युवा मोर्चा अध्यक्ष सन्माननीय प्रसाद अरुण कदम नावाचा हिरा भारतीय जनता पार्टीला मिळाला आहे. त्याला पैलू काढण्याचे काम जनसेवेच्या माध्यमातून निश्चित होईल, असे भावनात्मक उद्गार माजी आमदार जनसेवेचा दीपस्तंभ माननीय नरेंद्र पवार साहेब यांनी केले. मी जनतेसाठी अखंडपणे काम करत आहे. कल्याणची जनता मला त्यांच्या कुटुंबातला घटक मानते, ही माझ्यासाठी खूप अभिमानाची बाब आहे, असे भावनात्मक उद्गार माजी आमदार नरेंद्र पवार यांनी काढले. यावेळी जुने कल्याण मंडळ अध्यक्ष अमित धाकरस म्हणाले, प्रसाद अरुण कदम यांच्या माध्यमातून आम्हाला एक चांगला कार्यकर्ता व नावाप्रमाणे प्रसाद मिळाला. सर्वांच्या सहकार्याने चांगल्या कामाची गुढी उभारूया. या प्रसंगी युवा मोर्चा जुने मंडळ अध्यक्ष अनुज मिश्रासह सर्व पदाधिकाऱ्यांनी कदम परिवाराच्या जनसेवेचा गौरव केला व प्रसाद कदम यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याच प्रसंगी सर्व पाहुण्यांना कदम परिवाराच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी अर्जुन निवास रामबाग येथे नवीन मतदार नोंदणी, Abha card, Ayushman card, e Shram card असे विविध योजनांचे शिबिर आयोजित करण्यात आले. प्रारंभी श्री प्रसाद अरुण कदम यांनी माजी आमदार नरेंद्र पवार, सन्माननीय अमित धाकरस, अनुज मिश्रा व सर्व पाहुण्यांचे स्वागत केले. या प्रसंगी नेत्र तपासणी हाच ध्यास मांडणारे व आरोग्य सेवेत काम करणारे सचिनदादा कदम यांनी पाहुण्यांचे आभार मानले. या शिबिरास प्रचंड गर्दी उसळली होती.
ज्या किल्लेदुर्गावर राजा शिवछत्रपतींनी स्वराज्याचा हुंकार दिला ती कल्याणची पवित्रभूमी आणि त्या पवित्रभूमीमध्ये आज या ठिकाणी या शिबिराला भेटी देण्यासाठी गुणवंत कीर्तिवंत आमदार माननीय नरेंद्र पवार साहेब, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे या ठिकाणी असणारे कदम साहेब यांच्या युवा मोर्चाच्या उपाध्यक्ष अध्यक्ष म्हणून निवड झालेले सचिन कदम आहेत, आरोग्य सेवेमध्ये काम करणारे सर्व पदाधिकारी त्यांची नाव मला माहीत आहेत. आणि या ठिकाणी युवकांचे प्रेरणास्थान, सर्वसामान्यांचे आशास्थान, अशा पद्धतीने अमित धाकरस हे युवा वर्ग तुमच्याकडे आकर्षित झालेला आहे. तुमची पुढची भूमिका काय?
भारतीय जनता पार्टी ही नेहमीच युवकांच्या पाठी ठामपणे उभी असते.
की नवीन नवीन युवक हे जोडत असतात. आजचे भारतीय जनता पार्टीचे युवक हे भविष्य आहे. आज ते युवक असले तरी उद्या त्यांना मेन बॉडीमध्ये जायचं आहे. कदाचित आजचा जो युवा मोर्चाचा अध्यक्ष आहे तो उद्या कदाचित माझ्यासारखा मंडल अध्यक्ष होऊ शकतो. पण युवा मोर्चा हे घडवण्यासाठी प्लॅन्क असतात, म्हणजे आपण त्यांना ज्या पद्धतीने रेखाटतो त्याच्याप्रमाणे ते डेव्हलप होत असतात. त्यामुळे युवा मोर्चा जर चांगल्या पद्धतीने जर डेव्हलप झाला आणि भारतीय जनता पार्टीच्या विचार त्यांच्यावर जर रुजले तर पुढे येणारे भारतीय जनता पार्टी ही खूप वाढेल आणि भारतीय जनता पार्टी ही तळागाळापर्यंत पोहोचेल.
असेल जरी शिवा लहान तरी शत्रूपुढे झुकवणार नाही मान, हे संस्कार राजमाता जिजाऊंनी त्यांना दिले आणि भारतीय जनता पार्टी नेमके याच पुरस्काराचा सन्मान करत आहे. तर या ठिकाणी आमदार नरेंद्र पवार साहेब आहेत, त्यांचे सर्व सहकारी आहेत. यामध्ये युवकांना आपण कुठल्या प्रकारचं मार्गदर्शन करणार, स्वाभिमान कसा जागवणार?
युवा मोर्चाला मी एवढंच सांगू शकेन की तुम्ही धगधगती आग आहे. येणाऱ्या काळात ही धगधगती आग अशी या कल्याणमध्ये पेटवा की इथे आमूलाग्र बदल होईल आणि अन्याय कुठलाही इथे होऊ देऊ नका आणि त्याच्यावरती तुम्ही प्रचंड ताकदीने उभे राहा, एवढंच सांगू शकेन.
या ठिकाणी या कदम परिवाराला एक जनसेवेचा वारसा आहे की या ठिकाणी कदम साहेबांचे वडील त्यांचे आजोबा सुद्धा या ठिकाणी महापालिकेमध्ये पदाधिकारी होते आणि या ठिकाणी आज आपण जर पाहिलं तर प्रसाद नावाचा हिरा या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. तर त्यांच्याबद्दल प्रसादबद्दल काय बोलावं?
मुळात कदम फॅमिली ही भारतीय जनता पार्टीची इथली ओळख आहे. त्याच्यामुळे कदम फॅमिली इतकी मोठी असल्या कारणाने तो हिरा आपण पक्षात घेतला असं म्हणण्यापेक्षा त्याच्यावर आता जबाबदारी जास्त वाढलेली आहे की जे कदम फॅमिलीचं भारतीय जनता पार्टीशी असलेलं नातं हे पूर्ण शहरापर्यंत पोहोचवून भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा हा मजबूत करेल, एवढंच मी आता सांगू शकतो.
तर माजी आमदार नरेंद्र पवार म्हणजे कल्याणच्या प्रत्येक कुटुंबातला घरातला माणूस आहे, माणुसकी जिव्हाळा आणि प्रेम असणारा माणूस आहे, या भागाचं एक स्फूर्तिस्थान आहे असं लोक मानतात. आणि जरी आज नरेंद्र पवार आमदार नसले तरी कार्यालयामध्ये तेवढीच गर्दी आहे. मी अगदी चाणाक्षपणे नेहमी पाहतो, याचं गमक नेमकं काय?
मुळामध्ये मला आमदारकीची संधी 5 वर्ष मिळाली.
की त्याला युती तुटली तेव्हा मला संधी मिळाली. मी त्याच्या अगोदर देखील काम करत होतो आणि त्याच्यानंतर देखील काम करतोय. तर मी आमदार असताना फक्त काम केलं असं नाही, तर आमदार नसतो तेव्हा काम केलं आणि आमदार नसताना देखील काम करत आहे. लोकांच्या सुखादुखामध्ये आणि लोक आवडून मला बोलवतात. विशेष म्हणजे त्यांना वाटतं की आपण बोलवलं पाहिजे, त्यांना आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे. हे लोकांमध्ये जे माझ्याविषयी असलेलं प्रेम आहे, तर निश्चितपणे त्या प्रेमाकरता लोकांच्या करता मी आवर्जून 100% उपलब्ध होण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे लोकांचा हो कार्यामध्ये गर्दी आणि काही कामाच्या निमित्ताने भेटी गाठी या जास्त असतात.
पवार साहेब, एक महत्वाचा मुद्दा आहे की आपणाकडे येणारा माणूस जो काम घेऊन येतो त्याचं काम होतच या आशेने तो येतो आणि ते काम पूर्णत्वास नेण्यासाठी आपला फॉलोअप फार फार महत्वाचा आहे. कारण आपण पत्र दिल्यानंतर आपण फोन करता, याचा नेमका काय अभ्यास काय?
मुळामध्ये आमचं प्रशिक्षण हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदमध्ये बेसिक शिक्षण झालेलं आहे. कुठलंही काम कोणी घेऊन आलं, तो कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे आणि कोणत्या गटाचा आहे हे बघायचं नाही. जो जे काम घेऊन आला त्याच्याकरता प्रामाणिकपणे प्रयत्न करायचे, हा माझा एक काम करण्याची पद्धत आहे. आणि त्या कामाच्या पद्धतीमध्ये मला बऱ्याच वेळा यश मिळालेलं आहे, बऱ्याच जणांची कामं होत गेलेली आहेत. त्यामुळे कोणीही कुठलं काम घेऊन आलं तर ते काम करण्याकरता मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आणि त्या प्रामाणिकपणाला बऱ्याच वेळा यश येतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
या ठिकाणी आदरणीय अमित धाकरे असल्याप्रमाणे आदरणीय या ठिकाणी माजी आमदार नरेंद्र पवार या सर्वांनी अत्यंत अभ्यासू मुलाखत दिली. आणि बाबासाहेब नेहमी म्हणत असत की जिंकला नाही तरी चालेल पण विकला जाऊ नकोस. आणि भारतीय जनता पार्टीचं नेमकं हेच ध्येय आहे. आणि म्हणून नरेंद्र पवार जरी आमदार नसले तरी या ठिकाणी त्यांची कामं जोरात चालू आहे. आणि त्या अमित धाकरे असतील, प्रसाद लाड असेल, सचिन कदम असतील, यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन या ठिकाणी मुलाखत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
प्रसाद लाड नाही, प्रसाद कदम.